शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नवरात्रात पावसाची हजेरी, रविवारपासून विजांच्या कडकडासह बरसणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, एकनाथ शिंदेंना जबर धक्का, जावायचा शिवसेनेला पाठिंबा तर सासरे तुतारी वाजवण्याच्या तयारीत. पुढली मोठी बातमी निघत आहे, ऊसतोड कामगारांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय, संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना लागू. पुढली मोठी बातमी निघत आहे, महात्मा फुले कर्जमुक्ती योजना, साडे अकरा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर सेहेचाळीस पॉईंट सत्तर कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघत आहे, नांदेडला नुकसानग्रस्तांसाठी आठशे बारा कोटींची मागणी. पुढली मोठी बातमी निघत आहे, राज्यातील तेरा हजार कांदा उत्पादकांचे रखडलेले चोवीस कोटी आचारसंहितेपूर्वी द्या, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते आहे, पीक विम्यातून नाशिकला सहाशे छप्पन्न कोटी प्रत्यक्ष खात्यावर वर्ग होण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पुढली मोठी बातमी निघते आहे, दहा शेतकरी दोन कर्मचाऱ्यांचा राज्य कृषी पुरस्काराने सन्मान. पुढले मोठी बातमी निघते आहे, राज्यात सोयाबीन, मूग आणि उडदाची दोनशे नऊ केंद्रावर केली जाणार हमीभावाने खरेदी, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते आहे, पीएम सह नमोच्या हप्त्याचे चार हजार आज दुपारी एक वाजता जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.